भारतात राहून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या ख्यातनाम यूट्यूबरची ही बातमी आहे. हरियाणातली प्रसिद्ध यूट्यूबर jyotimalhotra हिला हेरगिरीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्यानं तिच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. कोण आहे ही ज्योती आणि तिनं काय दिवे लावलेत, बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट. भारताची यूट्यूबर पाकिस्तानची हेर. ख्यातनाम ट्रॅव्हल ब्लॉगर ज्योती मल्होत्राला अटक. ज्योतीनं पाकिस्तानला पुरवली गोपनीय माहिती. jyotimalhotra हरियाणातल्या हिसार जिल्ह्यामध्ये राहणारी ही महिला. ट्रॅव्हल विथ जो नावानं तिचं यूट्यूब चॅनल आहे. चॅनलचे तब्बल 3,44,000 सबस्क्रायबर आहेत. भारतभर फिरून व्हिडिओला लाईक्स मिळवणाऱ्या या लेडी यूट्यूबरचा खरा चेहरा आता जगासमोर आलाय. jyotimalhotra चक्क पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती. ISI या पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपावरून ज्योती आणि तिच्या 5 साथीदारांना अटक करण्यात आली आहे.
यूट्यूब बनाया करती, पाकिस्तान में भी जाया करती और भी जाया करती।
पाकिस्तान में कितनी बार गई?
ये तो मेरे को मालूम नहीं है।
अच्छा, तो पुलिस वाले आके क्या क्या सामान ले गए?
माता जी तीनों तो फोन ले गए। हमारे जो कापियाँ कॉपियाँ थी वो तो हमारी वीरवार को ही दे दी। बाकी हमारे 3 फोन हैं, लैपटॉप है और स्कूटी भी हमारी उनके पास ही है।
2023 मध्ये ज्योतीनं पाकिस्तानचा व्हिसा मिळवला. पाक हाय कमिशनमधील कर्मचारी एहसान उर रहीम उर्फ दानिश याच्यासोबत तिची मैत्री झाली. दानिशच्या माध्यमातून ती ISIच्या संपर्कात आली. 2 वेळा तिनं पाकिस्तानचा दौरा केला. दानिशच्या माध्यमातून पाक ISI agent Ali एहसान आणि शाकीर उर्फ राणा शहबाज यांच्याशीही तिचा संपर्क आला. ज्योतीनं या ISI एजंटसोबत व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट या एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मवरून संपर्क ठेवला. त्यांना भारताची संवेदनशील माहिती शेअर केली. हेरगिरी करणाऱ्या दानिशला 13 मे रोजी भारत सोडण्याचे आदेश दिले गेले. तर ज्योती मल्होत्रासह 6 गुप्तहेरांना पंजाब आणि हरियाणातून अटक करण्यात आली.
क्योंकि चारों तरफ चौकसी भी बढ़ी है और उस बढ़ी हुई चौकसी का ये नतीजा है कि हमारी जो इंटेलिजेंस एजेंसियां हैं उनके पास बेहतर इंफॉर्मेशन भी आई है और ये जो युद्ध का माहौल बना इसमें इन लोगों की भी गतिविधियां कुछ बढ़ी तो उसमें ये पकड़े गए।
पाकिस्तानच्या बाजूनं सोशल मीडियावर सकारात्मक प्रतिमा उभारण्यासाठी ती यूट्यूबचा गैरवापर करत होती, हे सुद्धा आता समोर आलंय.
इस्लामाबाद पाकिस्तान, ये पूरी एम्बेसी की बागडोर इनके हाथ में है। एंट्री इनके बिना कभी नहीं होती। जब भी आई हूँ ना 3-4 बार एंट्री करवा के ही फोन वोन जब्त करके भेजते हैं।
पक्का काम कर।
और बहुत ही चंगे बंदे हैं जी, बहुत चंगा लगा अज्ज मिला के जी।
केवळ दहशतवादी घुसवून पाकिस्तान भारतावर हल्ला करत नाही, तर युट्यूबर सारख्या लोकांना हाताशी धरून पाकिस्तान धार्जिणा प्रोपगंडा राबवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय. पाकिस्तानच्या इशाऱ्यावर ज्योती मल्होत्रानं लावलेले दिवे हे त्याचंच उदाहरण. Bureau report, Pudhari news.